नुकत्याच निवडणुका संपल्या, निकालही आले, पण निकालाअंती नाशिक जिल्ह्यात एक मोठा उलट फेर झाला. तो म्हणजे पुतण्यानं काकांना मोठा धक्का दिला. काका शरद पवारांचा बालेकिल्ला पुतण्या अजित पवार यांनी आपल्या ताब्यात घेतला. पुतण्यानं काकांना घायाळ करत चांगलेच धोबीपछाड दिले. शरद पवारांनी जिथं जिथं सभा घेतल्या व उमेदवार पाडण्याचं आवाहन केलं, त्या उलट तेथील उमेदवार निवडून आले. जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचा करिश्मा पाहायला मिळाला असून नाशिक जिल्ह्यात 15पैकी एकट्यानं 7 जागा जिंकत महायुतीला मोठा भाऊ होण्याचा बहुमान त्यांनी पटकावलाय. राष्ट्रवादीच्या बंडात 6 आमदारांनी त्यांना साथ दिली होती. नंतर काँग्रेसचे हिरामन खोसकर यांनीही अजित पवार गटात प्रवेश केला. या सातही विद्यमान आमदारांना जनतेनं गुलाल लावला. यात निवडून आलेले उमेदवार येवला मतदारसंघात छगन भुजबळ, दिंडोरी मतदारसंघात नरहरी झिरवाळ, निफाड मतदारसंघात दिलीप बनकर, सिन्नर मतदारसंघात माणिकराव कोकाटे, कळवण सुरगाणा मतदारसंघात नितीन पवार, देवळाली मतदारसंघात सरोज अहिरे, इगतपुरी मतदारसंघात हिरामन खोसकर हे आहेत. कधीकाळी नाशिक जिल्ह्यात शरद पवार यांचा शब्द अंतिम मानला जायचा, पण आता नाशिक जिल्ह्यात मतदारांनी अजित पवार यांचा शब्द अंतिम मानून मोठा विजय प्राप्त करून दिला. अजित पवार गटानं सर्वाधिक जागा जिंकून आपलेच राष्ट्रवादी खरी असल्याचं जनतेकडून शिक्कामोर्तब करून घेतले. देशाचं लक्ष लागून असलेल्या महाराष्ट्रातील निवडणुकीच्या निकालात महायुतीची सुनामी पाहायला मिळत असून त्यात महाविकास आघाडीची दाणादाण उडाली आहे. नाशिक जिल्हाही त्याच अपवाद नसून महायुतीचा करिश्मा पाहायला मिळाला. जिल्ह्यात महायुतीचे 14 आमदार होते. जनतेनं सर्वांना आमदार बनवत पुन्हा विधानसभेत पाठवले. नाशिक जिल्हा अजित पवार यांच्या पाठीशी उभा राहिला. सन 2019च्या निवडणुकीत जिल्ह्यात या राष्ट्रवादीचे 6 आमदार विजयी झाले होते. अजित पवार यांनी राष्ट्रवादीत बंड केल्यावर या 6ही आमदारांनी शरद पवार यांची साथ सोडत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात जात सत्तेत सहभागी झाले. निवडणुकीच्या अगोदर इगतपुरी मतदारसंघातील काँग्रेसचे हिरामन खोसकर राष्ट्रवादी अजित पवार गटात सहभागी झाले. त्यामुळेच निवडणुकीत या 7ही आमदारांना पुन्हा निवडून आणण्याचं मोठं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समोर होते. साथ सोडलेल्या आमदारांना घरी बसवण्यासाठी महाविकास आघाडीनं संपूर्ण ताकद पणाला लावली. त्यामध्ये मंत्री छगन भुजबळ व विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ तसेच नितीन पवार या दिग्गजांचा समावेश होता. त्यामुळे निकालाकडे नजरा खिळल्या होत्या. अजित पवार यांचा करिश्मा पाहायला मिळाला व सातही जागांवर घड्याळानं मैदान मारले. पुतण्या काकावर भारी ठरला, तसेच आपलेच राष्ट्रवादी खरे असल्याचं जनतेकडून शिक्कामोर्तब करून घेतला.